नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये मनी प्लांट चोरून आणला आणि घरात लावला तर धनसंपत्ती वाढते का? मनी प्लांट घरात लावल्याने काय होते? मनी प्लांट लावण्याचे काय फायदे आहेत हे बघणार आहोत. त्यामुळे video शेवटपर्यंत नक्की बघा. मनी प्लांट घरी लावायचा विचार जेव्हा मनात येतो तेव्हा अनेक जण म्हणतात, चोरी करून मनी प्लांट आणा आणि घरी लावा. खास करून धनवान व्यक्तीच्या घरातील मनी प्लांट चोरला तर अधिक लाभ होतो. हे खरं आहे का? चोरी केलेला मनी प्लांट आपल्या घरातील धनसंपत्ती वाढवतो का? वास्तुशास्त्र काय सांगते ते जाणून घेऊया. मंडळी, तुम्ही अनेक लोकांकडून ऐकलं असेल की मनी प्लांट चोरून आणायचा आणि आपल्या घरी लावायचा, यामुळे शुभलाभ होतो आणि धनसंपत्ती वाढते. म्हणून अनेक जण अशा घरातून मनी प्लांट चोरी करतात जिथे धनधान्य विपुल प्रमाणात आहे, आर्थिक स्थिती उत्तम असून मुबलक संपत्ती आहे. पण खरंच असं होतं का? मनी प्लांट चोरून आणला आणि आपल्या घरात लावला तर धनसंपत्तीने घर भरून जातं का? वास्तुशास्त्र याबद्दल काय सांगतं ते जाणून घेण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल. चला तर मग जाणून घेऊया. मनी प्लांट घरात लावल्याने काय होतं? वास्तुशास्त्रानुसार काही रोपं किंवा झाडं अशी आहेत जी घरात लावली तर सुखसमृद्धी येते, घरात सकारात्मक ऊर्जा कायम राहते आणि मानसिक समाधान मिळतं. सकारात्मक ऊर्जेसोबत आर्थिक स्थिती उत्तम ठेवण्यासाठी घरात मनी प्लांट लावा असे सांगितले जाते. मनी प्लांट चोरी करून लावायला हवा का? मनी प्लांट घरात लावणं शुभ मानले आहे, पण मनी प्लांटची चोरी करा आणि मग घरी लावा याबद्दल वास्तुशास्त्र कधीही मान्यता देत नाही. चोरी करणे चुकीचे काम आहे. तुम्ही चोरी करून एखादी गोष्ट घरात आणली तर त्याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला कधीही मिळणार नाही. मनी प्लांट चोरून आणला आणि घरी लावला तर नकारात्मक ऊर्जा घरात येते. म्हणून वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट चोरी करून आणू नका. मनी प्लांट खरेदी करून लावण्याचे फायदे जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट लावायचा असेल तर तो खरेदी करून आणा. यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जेसह माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहते. मनी प्लांट लावण्यासाठी सकाळ किंवा संध्याकाळची वेळ शुभ आहे. तुम्ही मनी प्लांट विशेषतः धनधान्याच्या संदर्भात म्हणजे घरात कायम धनधान्य विपुल प्रमाणात राहावे म्हणून लावत असाल तर शुक्रवारचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो.
मनी प्लांटचा जमिनीला कधी स्पर्श होऊ देऊ नका. वास्तुशास्त्रानुसार जर घरात लावलेला मनी प्लांटचा जमिनीला स्पर्श होऊ लागला तर त्याला ताबडतोब वर उचलावे. मनी प्लांटचा संबंध माता लक्ष्मीसोबत आहे. यामुळे मनी प्लांट जमिनीवर आला तर ते अशुभ मानले जाते. तुम्ही मनी प्लांटची खास काळजी घ्या, अन्यथा घरात नकारात्मक ऊर्जा वाढण्याची शक्यता आहे. जर घरातील मनी प्लांट खूप मोठे होऊन जमिनीकडे जात असेल तर त्याला दोरीने किंवा काठीने आधार द्यावा. त्यामुळे मनी प्लांटची वेल वर चढेल. मनी प्लांटला आधार देण्यासाठी बाजारात आकर्षक पद्धतीत तयार केलेल्या पट्ट्या मिळतात, त्याचा वापर करावा. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपले मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत हा video शेअर करा. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.